I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
काय करायचं आहे, असे अतिशय चांगले मुद्दे त्यांनी मांडले. आणि त्यानंतर राजे समरजित राजे घाटगे आणि धनंजय महाडिकांनी एकूण भारतीय जनता पार्टी ही तरुणांना का आता हवीहवीशी वाटते आहे, प्रामुख्याने महिलांना का हवीहवीशी वाटते आहे, त्याच्या खूप कार्यक्रम आणि योजनांची माहिती देऊन आपल्या सगळ्यांसमोर मांडलं आणि त्यामुळे मी त्याची पुनरावृत्ती करणार नाही. परंतु हे खरं आहे की आता देशाचं भवितव्य ज्या तरुणांना दिसतं, जे अठरा वर्षाचे, वीस वर्षाचे, पंचवीस वर्षाचे, तीस वर्षाचे, पस्तीस वर्षाचे आहेत, त्यांना भवितव्य दिसतं की मोदीजीच ह्या देशाचं भविष्य उज्ज्वल करतील आणि त्या भविष्य उज्ज्वल होण्यामध्ये माझं भविष्य उज्ज्वल होणार आहे. आपल्या सगळ्यांना आकडेवारी माहिती आहे, कारण आता सगळेजण टी व्ही पाहतो. दोन हजार पस्तीस साली या देशामध्ये जी लोकसंख्या असेल त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के तरुण असणार आहेत की ज्यांचं वय हे तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष असेल. त्याच वेळेला संपूर्ण जगामध्ये मात्र जगातलं वय हे साठ वर्ष, पासष्ट वर्ष, सत्तर वर्ष आलं असेल, कारण त्या त्या देशामध्ये आता लोकसंख्याच वाढण्याशी झालेली आहे. आणि त्यामुळे जी जुनी मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळी आहे, ती तिथे आहेत, पण ज्याला न्यू जनरेशन म्हणतो, नवीन लोकसंख्या ही वेगवेगळ्या कारणाने मग त्यांच्यातला एक फार मोठा वर्ग करिअरच्या मागे लागला, लग्न करायचं नाही, केलं तर ते फार वेळ टिकवायचं नाही, लग्न केलं तर मुलं होऊ द्यायची नाहीत, अशा वेगवेगळ्या कारणाने त्यांची लोकसंख्या थबकली आणि आपली लोकसंख्या मात्र चायनाच्या पेक्षा पुढे गेली. ती नुसती पुढे गेली नाही तर पस्तीस साली जवळजवळ ऐंशी टक्के तरुण या देशामध्ये असणार आहेत. त्यामुळे संपूर्ण जग या देशाकडे पाहत आहे. मी सोप्या शब्दामध्ये पण काय भविष्य आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण देश जग पाहत आहे. मी शिक्षण मंत्री आहे. आता पंधरा दिवसापूर्वी जर्मनीबरोबर आमचं ॲग्रीमेंट झालं. काय ॲग्रीमेंट झालं की त्यांना चार लाख तरुण तरुणी जर्मनीमध्ये नोकऱ्यांसाठी आले. सुरुवातीला त्यांनी यायला सुरुवात जेव्हा केली त्यांच्या डेलिगेशनने, तेव्हा माझा विश्वास बसत नव्हता की जर्मनीमध्ये आम-, आमची पोरं तुम्हाला कशाला हवी आहेत.
पण शेवटचं जे ॲग्रीमेंट झालं त्या ॲग्रीमेंटच्या वेळेला मी त्यांच्याशी जर्मन दुभाषा घेतला. तर माझा स्वभाव असा आहे की मी गिरणी कामगाराचा पोरगा आहे, पण थेट चंद्रावर एखादी गोष्ट होणार असेल तर त्याच्यामध्ये मी छातीठोकपणे सहभागी होतो, कारण मी समजून घेतो, हां हां मला कळलं असं नाही करत, म्हणून मी दुभाषा घेतला. मग त्यांच्या वतीने जर्मन भाषेमध्ये तो बोलायचा, जर्मन भाषेमध्ये ते डेलिगेशन बोलायचं, दुभाषा मला मराठीत सांगायचं, मी मराठीत बोलायचो तो जर्मनी सांगायचं. मी त्यांना असा प्रश्न विचारला की तुमच्या देशामध्ये असं काय झालं की चार लाख तरुण तरुणी तुम्हाला हवे आहेत? तर त्यांनी ही त्यांची पार्श्वभूमी सांगितली की आता हळूहळू जर्मनच नाही, जपानपासून सगळे युरोपियन देश असे आहेत की ज्यांच्यामध्ये आमची लोकसंख्या तरुणांची कमी होईल आणि तुमची खूप वाढत जाईल, त्यामुळे सगळं जग तुम्ही चालवणार आहात. आणि ते चालवणार ते त्याचा अंदाज मोदीजींनी केव्हा घेतला? मोदीजींनी दहा वर्षापूर्वी घेतला. आणि मोदीजींनी दोन हजार वीसला शिक्षणामध्ये बदल आणायला सुरुवात केली, त्याला म्हणतात नवीन शैक्षणिक धोरण. काय सुरुवात केली तर यापुढे जूनपासून प्रत्येक कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना रोज दोन तास प्रत्यक्ष ज्ञान घ्यायला, अनुभव घ्यायला जवळच्या बँकेत जावं लागणार. ग्रामपंचायत काल कायदा केला आम्ही, सगळ्यांना सक्ती केली या ग्रामपंचायत, पंचायत समिती, पतसंस्था, बँका की तुम्हाला तुमच्या तुमच्या क्षमतेप्रमाणे दोन जण चार जण रोज दोन तास तुमच्या तिथे बसवायला लागतील. म्हणजे कॉमर्सचा ग्रॅज्युएट बी कॉम होतो पण त्याला काही बँकिंगचं लेजर माहीत नसतं. आता रोज त्याने कॉलेजमध्ये चार तास केले की दोन तास जवळच्या बँकेमध्ये जाऊन बसायचं की बँक म्हणजे काय, ट्रान्झॅक्शन म्हणजे काय. एखाद्या शेअर मार्केटमध्ये व्यवसाय करणारे जाऊन बसायचं, शेअर म्हणजे काय, वर जातो म्हणजे काय, खाली जातो म्हणजे काय. कॉमर्सचा एम कॉम होतो आणि तो आ करून बघत असतो की शेअर वर कसा गेला आणि खाली कसा गेला. का मोदीजींनी हे केलं? कारण त्यांना दूरचं दिसतं की आगामी काळामध्ये असं प्रत्यक्ष ज्ञान असणारी माणसं पॉलिटेक्निकमध्ये, I T आयमध्ये, इंजिनिअरिंगमध्ये रोज दोन तास जवळच्या कारखान्यात जावं लागेल आणि कारखानेच त्यांना उचलतील त्यांचं त्यांचं शिक्षण पूर्ण होत असताना. तर असा जो आगामी पंचवीस वर्षातला भारत आहे, पंचवीस वर्ष म्हणजे कोणती, तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीसला स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील. या पंचवीस वर्षातला भारत मोदीजींनी जो आपल्या सगळ्यांसमोर उभा केला आहे, मी एकच साधं उदाहरण देतो, मला जास्त वेळ बोलायची सवय पण नाही आणि थोडे आपण सगळेजण घरी जायला उत्सुक आहात. आपण सर्व टी व्ही पाहतो. पंधरा दिवसापूर्वी माननीय मोदीजींच्या हस्ते सेमी कंडक्टर, आता सेमी कंडक्टर काय, माझी रवीशला अशी विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये त्यांच्या भाषेमध्ये बोललं पाहिजे. आता सेमी कंडक्टर म्हणजे काय, तर गाडी असेल, मग ते स्कूटर असेल किंवा कार असेल, लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल, इवन आपला मोबाईल असेल, याच्यामध्ये चीप असते.
ही चीप आतापर्यंत आपण निर्माण करत नव्हतो, आपल्याला ती विदेशातून आणायला लागायची आणि विदेशाला पैसे द्यावे लागायचे, आपलं परकीय चलन संपायचं. आता तीन ठिकाणी त्यांनी एकाच दिवशी सेमी कंडक्टरचे कारखाने लॉन्च केले. आता आपला सेमी कंडक्टर अमेरिकेच्या गाडीत जाऊन बसणार आहे. आपला सेमी कंडक्टर हा तुमच्या आमच्या लॅपटॉपमध्ये जाऊन बसणार आहे. मग आपोआपच अनेकांना नोकऱ्या मिळणार, अनेकांना व्यवसाय मिळणार. मला असं वाटतं की हा जो पुढच्या पंचवीस वर्षाच्या भारताची त्यांनी कल्पना केली आहे, त्यांनी स्टार्टअप सुरू केलं म्हणजे काय, तर तरुण तरुणींनी व्यवसाय करायचा, त्यांना प्रशिक्षण आम्ही देणार, त्यांना कमी व्याजदराने पैसे आम्ही देणार, त्यांनी निर्माण केलेला मालाला मार्केट आम्ही देणार. त्यातून हजारो लाखोच्या संख्येने तरुण तरुणी नोकऱ्यांमध्ये न जाता व्यवसायाकडे जायला लागले. या देशातल्या संरक्षण व्यवस्थेमध्ये स्क्रू सुद्धा बाहेरून आणावं लागायचं, स्क्रू सुद्धा. आता ह्या वर्षी आपण संरक्षण व्यवस्थेमधले रणगाडे असतील, बंदुका असतील, बॉम्ब असतील, याचा एक लाख करोडचा एक्सपोर्ट म्हणजे दुसऱ्या देशाला विकला आपण एक लाख करोड. म्हणजे काय स्थिती होती कालपर्यंत की आम्ही संरक्षण व्यवस्थेमधला स्क्रू सुद्धा इम्पोर्ट करणार. या वर्षी संरक्षण व्यवस्थेमध्ये आपण इम्पोर्ट शून्य केला, एकही वस्तू बाहेरून नाही आणली. एक लाख करोडचं सैन्यातलं जे साहित्य आहे ते आपण एक्सपोर्ट केलं. ही मोठी यादी आहे, ती मांड-, मांडायला, मांडण्याची आता आवश्यकता नाही. मग तरुण काँग्रेस बरोबर राहील कशाला? काय तुमच्याकडे विजन आहे? त्याला एकच दिसतं, बस मोदी मोदी मोदी, कारण त्याचं भविष्य जे आहे ते मोदीजी उज्ज्वल करणार असं लक्षात येतं. आणि त्यामुळे मी रवीशला खूप अभिनंदन करण्याच्या म्हणून शुभेच्छा देईन. महिला मोठ्या प्रमाणावर मोदींना मतदान करतात, मुस्लिम महिला मोठ्या प्रमाणावर मतदान करतात, कारण त्यांनी तलाक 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 म्हटल्यानंतर घरातून बाहेर काढण्याचा जो परंपरा होती ती बंद केली. तलाक कायदा जो आणला त्यातून आता मुसलमान पुरुषाला त्याच्या घरातल्या महिलेला असं तलाक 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 आज से बाहेर असं करता येत नाही. बिहारमध्ये सरकार आलं चार वर्षापूर्वी बीजेपीचं, तर मुस्लिम बेल्टमध्ये जास्त आमदार आले. का? रांगा लावून मुस्लिम महिलांनी मतदान केलं मोदींना. तेच तुम्हा महिलांचं आहे, कारण तुम्हाला काय नाही दिलं मोदींनी, आणि देताना तुमच्या मनोभूमिकेत गेले की तुम्हाला गॅस पाहिजे का, तर तुमच्या नाकात दूर जातो, गॅस दिला. तुम्हाला टॉयलेट पाहिजे का, तर सूर्य उगवल्यानंतर संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत तुम्ही टॉयलेटला बाहेर जाऊ शकत नव्हता. म्हणजे तुमच्या मानसिकतेत ते गेले की तुम्हाला काय हवंय, तुम्हाला टॉयलेट हवंय. दोन कोटी लोकांना घरी वीज नव्हती, ती वीज दिली. आणि आता प्रत्येकाच्या घरी हर घर नल से पाणी. का नल से पाणी? तर माझी माता भगिनी किलोमीटर प्रवास करते, डोक्यावर हंडा, कमरेवर कळशी आणि भटकते पाणी आणण्यासाठी. चांगलं पाणी मिळत नाही.
ग्रामीण भागातले नव्वद टक्के आजार हे खराब पाण्यामुळे निर्माण झालेले आहेत. त्यांनी सगळं बंद करून टाकलं. येत्या जून जुलै ऑगस्टमध्ये गावोगावच्या योजना सुरू होतील. जवळच्या पाण्याच्या सोर्समधून पाईपलाईनने प्रत्येक घरामध्ये पाणी आणण्यासाठी सत्तर हजार कोटी रुपये त्यांनी दिले आणि जवळजवळ सगळ्या योजना होत गेल्या. का महिला मतदान करणार नाही? कशासाठी महिलांनी काँग्रेसला मतदान करायचं? एकच निर्णय शेवटी सांगतो की आपल्याला माहिती नसेल, गेल्या चार दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी निर्णय केला, कायदा केला, करायचं तर करायचं नाही, कायदा केला की पुरुषांनी आपल्या नावामध्ये आईचं नाव लिहिलं पाहिजे. तुम्हाला कळलं? आज सकाळी मंत्र्यांच्या आमच्या बंगल्यावरच्या पाट्या बदलल्या. आम्हाला कोण कोण विचारलं गेलं की कसं नाव द्यायचं, आणि त्या कायद्यामध्ये अट टाकली की आईचं नाव पहिलं टाकायचं, चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. आता मी गावोगाव जेव्हा फिरतो तर महिला सद्गदित होतात, आमचं नाव आता पुरुषाच्या नावामध्ये आलं. असे कितीतरी निर्णय हे त्यांच्या मनामध्ये वर्षानुवर्ष. तेहतीस टक्के रिझर्वेशन दिलं. आतापासून तयारी करा, एकोणतीसला निवडणुका लढवायच्या. गावोगाव असं होणार आहे की विधानसभा महिलांसाठी राखीव झाली, लोकसभा महिलांसाठी राखीव झाली, आणणार कुठून महिला? आतापासून तुम्ही सगळे कामाला लागा. अशा कितीतरी महिलांच्या गोष्टी आहेत की ज्यामुळे महिला काँग्रेसला कशाला मतदान करेल. आणि त्यामुळे रवीशने अतिशय योग्य निर्णय घेतला आहे. आपण सगळेजण त्याच्या निर्णयाच्या बरोबर आहोत. आता शेवटचा मुद्दा ज्याची उत्सुकता आपल्याला आहे की लोकसभेला काय होणार. नाथा पाटलांनी एका कार्यकर्त्याच्या मनातली इच्छा व्यक्त केली, लोकसभेला काय होणार? तर एक पंधरा दिवसापूर्वी आमची मोदीजींबरोबर एक बैठक असते उमेदवार ठरवण्यासाठी, त्याला पार्लमेंटरी बोर्ड असं म्हणतात. प्रत्येक राज्याने जाऊन मांडणी करायची असते किंवा कोल्हापूरला कोण द्यावा, मग मुंबईला कोण द्यावा. तर मी तेरा वर्ष गुजरातमध्ये होतो, त्यामुळे आमचे खूप जवळचे संबंध असल्यामुळे म्हटलं म्हटलं जल्दी उमेदवार निश्चित करो, लवकर उमेदवार नक्की करा. तर म्हणाले नाही माहीत नाही तुला, उमेदवार ठरले आपले. मी चमकलो, म्हटलं उमेदवार कधी ठरले, मला कसं काय माहिती नाही. केव्हाच ठरले, कमळ नावाचा उमेदवार ठरला, मोदी नावाचा उमेदवार ठरला. आणि त्यामुळे मोदीजींना चारशे क्रॉस करण्यासाठी, अबकी बार चारसो पार करण्यासाठी आपली त्रिमूर्ती जी महाराष्ट्रामध्ये आहे, एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजितदादा, ती त्रिमूर्ती जे ठरवेल ते आपल्याला करायचं आहे. मी इतके वर्ष काम करत असताना एकदा एक दिवसही रागावून रुसून थांबलो नाही. याचं कारण मी एक वाक्य पाठ करून टाकलं, नेत्याची इच्छा ही तर आज्ञा. नेत्याने आज्ञा द्यायची नसते, नेत्याने इच्छा व्यक्त करायची असते. नेत्याची इच्छा ही तर आज्ञा. आणि त्यामुळे नाथाभाऊंना ते मान्यच आहे, पण तरी शेवटपर्यंत प्रयत्न करायचाच असतो ना. त्यामुळे जो निर्णय ही त्रिमूर्ती करेल त्या उमेदवाराच्या मागे नव्याने प्रवेश केलेल्या रवी सहित, रवी सरकेने असं म्हणायचं, अरे बापरे, मला वाटलं होतं की हा उमेदवार मिळेल, अरे बापरे हा आला का, मग जरा आता आम्ही पुन्हा एक दोन महिने बीजेपीतून बाहेर पडतो. असं नाही आहे. जो उमेदवार मिळेल, जो मोदींना पंतप्रधान करण्यासाठी हात वर करेल त्याला विजयी करायचा आहे. इतक्या मोठ्या जाहीर कार्यक्रमामध्ये सांगितलं तर वर्तमानपत्रात छापून येतं आणि आमच्या सगळ्यांनाच नीट संदेश जातो, जो हे करणार नाही त्याला न करण्याआधी, करणार नाही असा निर्णय करण्याआधी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. स्वातंत्र्य आहे तुम्हाला, कोणाचाही प्रचार तुम्ही करू शकता, राजीनामा द्यावा लागेल. जो उमेदवार ठरेल, जे चिन्ह येईल त्याला निर्णय होईपर्यंत आग्रह. निर्णय झाला की सगळ्यांनी मिळून त्या उमेदवाराला विजयी कसं करायचं याचा प्रयत्न केला.